एक मिनिट. पोरांनी कोणी म्हणायचं नाही कुस्ती झाली नाही झाली. इथं दर्जी लोक, एक मिनिट थांबा ना, इथं सगळे दर्जी लोक हे नाही कळालं तर मी आहे ना इथं, मला सांगा नाही झाली म्हणून.
याला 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 गोल्ड द्या, याला गोल्ड द्या, याला गोल्ड द्या, गोल्ड. किती नंबर कुस्ती? 35 नंबर.
34 नंबरची कुस्ती आता लागते. पैलवान ओम वाघ हातवतीकर ओम आणि पैलवान प्रतीक रोहोकले भाळवणी अशी कुस्ती लागते. आता कुस्ती बघा, फार चांगली कुस्ती लागलेली.
युवराज, हो एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट पहिलवान, एक मिनिट.
हा
हो पहिलवान, पहिलवान, ही किती नंबरची कुस्ती होती?
ठेवत जा,
ए वाजव रे थोडस, चल रे. पहिलवान नंबर सांगा एवढा. तुम्ही लक्ष द्या राव प्लीज, एवढे जण तुम्ही लक्ष देत चला ना. नंबर सांगा एवढा नंबर. चलून कुस्ती चलून द्या, झाल्यावर सांगू. चला
सांगतो सांगतो, चालू द्या कुस्ती.
कुस्ती बघा, कुस्ती लय काटा होणार ती कुस्ती बघा तुम्ही.
34 नंबरची कुस्ती.
34 नंबरची कुस्ती ध्यानात ठेवा.
ऐका, 17 वेळा 10-20 वेळा सांगायची गरज नाही. एकदा सांगितलं की पैलवानाने बी नंबर लक्षात ठेवा, अर्थ खात्याने नंबर लक्षात ठेवा. आणि हलगी वादक आणि ही थोडी विश्रांती घेत जावा, सगळ्यांना कळायला पाहिजे. लाखांनी खर्च कशासाठी चालू आहे? सरपंच साहेब, आज इथं लाखांनी खर्च चालू आहे. एवढ्या पैशामध्ये गौतमी पाटील इथं 3-3 दिवस नाचून गेले असते, पण इथं तसं नाही. खर्चच करायचा मर्दोम किंवा
विठ्ठल धनगर आखाडे ते पटके चल.
ए वाजव रे, हलकी वाजव, चल.
साई कोटकर आतिया, साई कोटकर आतिया, साई कोटकर आतिया. विठ्ठल धनगर विरुद्ध साई कोटकर अशी कुस्ती 28 नंबरची लागेल. ही कुस्ती झाल्याच्या नंतर या मैदानातील एक अव्वल दर्जाची कुस्ती लागेल.
तुझी कोणाची रे?
विठ्ठल धनगर विरुद्ध साई कोतकर 28 नंबरची कुस्ती आता लागते. रिहान शेख आतिया, रिहान शेख आतिया, रिहान शेख आतिया, आष्टीचा पैलवान रिहान शेख आतिया कुस्ती लागेल. आपली कुस्ती लगेच लागते. चला चला पैलवान चला. युवराज भाऊ एक मिनिट. हर्षद रोखले हातवरती कर बाळा. युवराज भाऊ, ही महाराष्ट्रातील एक
ही कुस्ती किती नंबरचा बुकल आहे?
ही कुस्ती 30 नंबरची कुस्ती आता लागते.
ऐका ना,
साई शिंदे हात वरती कर. दोन लढाऊ पैलवान आहेत.
ए सूरज, सूरज कुठे?
सरपंच साहेब, सरपंच साहेब, ही कुस्ती बघाच आता तुम्ही फक्त.
ए सूरज इकडे.
हे महाराष्ट्रातले दोन स्टार पैलवान आहेत आपापल्या वजनी गटामधले. प्रत्येकाला महाराष्ट्रामध्ये वाटत होतं ही कुस्ती कुठंतरी व्हावी. शौर्यमध्ये हात वरती कर, पण आज करंजी.